माझं नाव किरण अरुण साळुंके. माझी शेती अक्कलकोट ग्रामीण भागात आहे. तर तुमच्या हे अमुवे कंपनीचं जे काही प्रोडक्ट आहे, मी त्याचा वापर केलो आणि मला त्याचा अपसायटीचा सक्सेस आलेला आहे.
अपसायटी. काय रिझल्ट आला तुम्हाला?
हो.
रिझल्ट काय आला?
रिझल्ट म्हणजे मी ज्यावेळेस ऊसाचं लावण केलो तर दुष्काळ परिस्थितीमध्ये अपसायटीचा वापर केलो मी, तर त्यावेळेस पाण्याचं ज्यावेळेस पिकावर ताण पडतो, पिकातला पाण्याचा अंश उन्हाच्या तीव्रतेनं ज्यावेळेस पाण्याची कमतरता भासते पिकाला आणि पाण्याचं बाष्पीभवनाने ऊस हे वाळत जातो, त्यावेळेस अपसायटीचा जर खरोखरच जर वापर केला तर त्या राहिलेल्या पिकातला पाण्याचा अंश हे अपसायटी कमी करू देत नाही आणि जमिनीतनं पोषण तत्व मिळवून देण्याचं काम आणि हवेतनं नत्र शोषून पिकाला देण्याचं काम हे अपसायटी करते. आणि तुम्ही जे काही खतं वापरता इतर रासायनिक म्हणा, ऑर्गॅनिक म्हणा किंवा सेंद्रिय, त्या पिकातून पोषण तत्व सप्लिमेंट करून द्यायचं काम हे अपसायटी करते. आणि पिकातलं क्लोरोफिल म्हणजे ते प्रकाश संश्लेषणद्वारे जे काही हिरवं रसद्रव्य तयार करताय त्याच्यात सुधारणा करून देण्याचं काम करताय. आणि आपण काय करतो, क्लोरोफिल म्हणजे एकतर नत्र पण तेच काम करतो आणि गंधक तेच करताय, पण दोन्हीचं कंबाईन काम हे अपसायटी करून देत आहे.
बरोबर.
एवढं मला हे रिझल्ट मला मिळालेलं आहे अपसायटीमधून.
आणि पाणी कमी पडलं तरी ॲप्सा दिलं तरी टनेजमध्ये फरक पडतोय का?
कसं आहे, समजा पिकाला 100% जर